हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. शिवसेनात मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायण ग्रीष्म ऋतू वैशाख मास कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी शुक्रवार दि.१६ में २०२५ रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात आज पहाटे 4:04 पासूनच झालेली आहे. तिथी चतुर्थी तिथी जी आहे ती शुक्रवार मे रोजी 17 मे रोजी पहाटे 5:14 पर्यंत असणार आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 10:28 असणार आहे. मित्रांनो, अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. मित्रांनो, मंत्राचे हवन मात्र करू नका, कारण कुठल्याही विधीमध्ये आपल्याला भाग घ्यायचा नाही, हे महत्वाचे आहे. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेकयुक्त सेवा संकल्प सोडून रोजच्या प्रमाणे करावी. आपण श्री गणेश मंदिरात नाही गेलात तरी चालेल. इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या गणेश मंदिरात जाऊन घ्यावे. जर सकाळच्या वेळी आपल्याला वेळ असेल तर अभिषेक सुद्धा आपल्याला मिळू शकतो मित्रांनो. तो आपण आपल्या डोळ्यांनी पाहायचा आहे, कानांनी ऐकायचा आहे मित्रांनो. तेव्हा प्रत्यक्ष आपण गणपती अथर्व शीर्षच मूर्तीवर घेत आहोत असं आपल्याला याचे समाधान वाटते मित्रांनो. अन्यथा सोबत काही कोणत्याही वेळी गेलात तरी चालेल मित्रांनो, पण अभिषेकाच्या वेळी गेलात तर उत्तम.
यासाठी आपल्याला नोकरी, व्यवसाय, शिक्षण वगैरे काही खंडित करून जायचंय अशातला भाग नाही मित्रांनो. वेळ असेल तरच सकाळच्या वेळी जायचं अभिषेकाच्या वेळी, अन्यथा इतर कोणत्याही वेळी आपण जाऊ शकता चतुर्थी काळामध्ये. जाताना सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जा मित्रांनो. यामध्ये प्रामुख्याने मी आपणास सांगतो की तीळ तेल, छोटी तेलाची बाटली 50-100 ग्राम किंवा पाव 250 ग्राम, 500 ग्राम, 1 लिटर किती आपण आपल्या ऐपतीप्रमाणे देऊ शकता. गाय तूप देखील देऊ शकता. त्यामध्ये पाव किलो म्हणा, 200 ग्राम म्हणा किंवा अर्धा किलो, 1 किलो काही देऊ शकता. मोठ्या वातीचं पाकिट देऊ शकता, ओला धूप देऊ शकता, श्रीफळ देऊ शकता, गोड ऋतुफळे काही असतील तेही देऊ शकता, 21 दुर्वांची जोडी देऊ शकता, फुले व फुलांचा हार इत्यादी ते आपल्याला गणपती बाप्पाला वाहायचे मित्रांनो. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रक्कम रोख आपल्याला टाकायची. बाप्पाला आपल्या शुभांकानुसार प्रदक्षिणा घाला मित्रांनो. बाप्पाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ देखील असेल तर तो अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील मित्रांनो. यानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करा मित्रांनो. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र देखील पठन करावे मित्रांनो. ही झाली श्री गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा मित्रांनो. यानंतर आपल्या घरची चंद्रोदयादरम्यानची सेवा आता पाहूया. ज्यावेळेला चंद्रोदय होतो त्या चंद्रोदयाच्या दरम्यान आपल्याला सुचिरभूत व्हायचे, अर्ध सुचिरभूत, पूर्ण सुचिरभूत होत असाल तर उत्तम आहे मित्रांनो, पण अर्ध सुचिरभूत तरी व्हावे मित्रांनो. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती वा फोटोंची पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदय देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा मित्रांनो. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुलवा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. सकाळचा संकल्प आपण माझ्या पंचांग आजचे या व्हिडिओमधून घेऊ शकता. रात्रीचा संकल्प मी या ठिकाणी आपणास मुद्दामून देत आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संसारी उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे कृष्ण पक्षे भृगु वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे साध्य योगे बालव करणे संकष्ट चतुर्थी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न विकडा पमोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. आता मित्रांनो, आपण शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची देखील पूजा आपल्याला करायची आहे. श्री गणेश मूर्तीवर फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका. श्री गणेशाच्या कपडे हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे, तत्सम रंगाचे फुल असेल तर वाहा. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार आपल्याला ओवाळायचं आहे मित्रांनो. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा मित्रांनो. असे नाही की फक्त गणपती बाप्पालाच नैवेद्य दाखवायचा असं नाही. देवघरातील सर्व देवतांना कधीही नैवेद्य दाखवायचा असेल त्यावेळेस तो दाखवायचा. सर्व देवतांचा उल्लेख त्या ठिकाणी आला पाहिजे मित्रांनो. नुसत्याच गुरुला किंवा ठराविक देवतेला असं नाही, कुळदेवतेला वगैरे असं काही नाही, स्वामी समर्थांना असं काही नाही, सगळ्या देवतांना. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करा. आता पंचारतीने सर्व देवतांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा मित्रांनो. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील शेवटी घ्यायची आपल्याला. शेवटी 2 वेळा आचमन करायचे, एक पळी पाणी तामणात सोडायचे. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना परत आपल्या घरी करायचा आहे मित्रांनो. मंदिरात केला असेल किंवा नसेल तरी. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा. या आणि उपवास करताना आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसायचे मित्र. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राचे विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.